सहकार्य करायचं, जागा मोकळी करायची तिथली. बाळासाहेब तिथून वर बसले तर परत जागा नाही मिळणार त्यांना.
बाजूला उभ्या असलेल्या बांधवांना विनंती आहे, स्टेजच्या उजव्या बाजूला उभ्या असलेल्या बांधवांना विनंती आहे, कृपया अजून गॅलरीत भरपूर जागा शिल्लक आहे, आपण बसून घ्यावं. खूप वेळ कार्यक्रम चालणार आहे, आपल्याला तिथं बसून कार्यक्रम बघता येणार नाही, आपल्याला तिथं बसून कार्यक्रम बघता येणार नाही.
काय नाही, शांत, गडबड नाही, काय नाही, गडबड न ग. हा बरोबर आहे. रेड. हा हा, जाग्यावर जाग्यावर जाग्यावर. हा पक्क पक्क. हा शबास. थोडं पुढ साईडला वडा, नुसतं मान वडा पुढे.
बाजूला उभ्या असणाऱ्या बांधवांना विनंती आहे, कृपया इकडं बसून घ्या, नंतर कार्यक्रम आपल्याला तिथं उभं राहून बघता येणार नाही.
पक्क पक्क.
अजून भरपूर जागा गॅलरीमध्ये शिल्लक आहे, हे इकडची जागा फक्त महिला भगिनींच्यासाठी राखीव आहे. बाजूला उभ्या असणाऱ्या बांधवांनी इकडं गॅलरीमध्ये बसून घ्यावा, म्हणजे आपल्याला कार्यक्रम बघता येईल, नाहीतर आपल्याला तिथं बसून उभं राहून कार्यक्रम बघता येणार नाही, दिसणार नाही.
झालेल्या कुस्ती
अवघ्या पाच मिनिटात अवघ्या पाच मिनिटात माननीय नामदार संजयजी बनसोडे साहेबांचं आगमन या ठिकाणी होणार आहे.
विष्णू तानपुरे विजयी.
अवघ्या पाच मिनिटात कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे.